या आश्रमशाळेवर जर कारवाई नाही झाली तर त्यांच्या पापामध्ये आम्ही सुद्धा सहभागी असू. आम्ही असं ठरवलंय, जितके मोठा नेता तितकी मोठी कारवाई.
या बातमीचे प्रायोजक आर एस मोगले, चाटीगल्ली, Solapur.
आश्रमशाळेचा जो विषय आहे, टोटल सत्त्याण्णव आश्रमशाळा ह्या जिल्ह्यामध्ये आहेत आणि सांगायला दुःख वाटतं, ह्या सर्व आश्रमशाळा सर्वच सर्वच बरोबर सर्वच आश्रमशाळा ह्या बोगस पद्धतीने चालू आहेत, कम्प्लिटली बोगस. फक्त शासनाचे पैसे लाटायचे, शासनाचे पैसे लाटून त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांवर खर्च करायचा, बाकीचे पैसे स्वतःच्या कुटुंबासाठी किंवा स्वतःसाठी वापरायचे, हे प्रामुख्याने आम्हाला जाणवलेलं आहे. त्याच्यामध्ये उदाहरणार्थ मुलांना मिनिमम किती किलो भात असतो, किती चपात्या खाव्यात आणि किती भाजी द्यावी याचे शालेय पोषण आहाराच्या काही कायद्यानुसार नियमानुसार त्याच्यामध्ये निम्मासुद्धा विद्यार्थ्यांना दिला जात नाही. त्याच्यानंतर विद्यार्थ्यांना ड्रेस नाही, विद्यार्थ्यांना शूज नाही, विद्यार्थ्यांना गरम पाणी नाही, विद्यार्थ्यांना वॉशरूम पण नाही. मला असं वाटतं की बऱ्या प्रमाणात थोड्याफार जर काही सोडल्या, थोड्याफार बोटावर मोजण्या इतक्या, तर सर्वच आश्रमशाळांमध्ये हा प्रकार आम्हाला प्रामुख्याने जाणवलेला आहे. मला असं वाटतं की आम्ही कमिटीने असं सर्व ठरवलं की सर्वच आश्रमशाळांवर कारवाई करावी ह्या विचारात आम्ही आहोत. कारण ज्यावेळेस आम्ही विद्यार्थ्यांचे हाल बघितले, विद्यार्थ्यांना झोपायला खाली छोटीशी चादर, ती इतकी पतली, विद्यार्थ्यांना हॉस्टेल नाही, म्हणजे अक्षरशः ह्या आश्रमशाळेच्या संस्था चालकांना मदत करणे म्हणजे आपण पाप करणे, कायदा ठीक आहे परंतु पाप करणे असंच या ठिकाणी आम्हाला नक्कीच जाणवलं. त्याच्यामुळे आम्ही असं ठरवलंय की तीन महिन्यानंतर यांना आम्ही मुदत देतोय आणि तीन महिन्यानंतर आम्ही परत दौरा करतोय. कारण जे विद्यार्थी कारण विद्यार्थी ह्या देशाचं भविष्य आहे आणि तेच विद्यार्थी जर व्यवस्थित नसेल आणि शासनाच्या योजना फक्त संस्थाचालक जर लाटत असेल तर मला असं वाटतं. त्याच्यानंतर प्रामुख्याने हे पण जाणवलं आदरणीय साहेबांना, संस्थाचालक स्वतःच, संस्थाचालक मुख्याध्यापक स्वतःच, त्याच्यानंतर संस्थाचालकची बायको तिथे शिक्षिका, ती बिचारी कधीच आली नाही, त्याच दिवशी आली, सगळे नातेवाईक शिक्षक आणि इतर दिवशी सगळे बाहेर जातात. दहा दहा हजार पाच पाच हजार रुपयाच्या महिन्याच्या जे तरुण बांधव आहेत बिचारे जे बेरोजगार आहेत त्यांना तिथे शिकवायला द्यायचं, त्यांचा पगार काढायचा आणि स्वतःचा त्यांना दहा हजार रुपये त्यात द्यायचे, हेही प्रामुख्याने जाणवलेलं. काल आदरणीय साहेब गेले होते, ते बोलतील त्यांच्या याच्यामध्ये, साहेब गेले होते, त्यांच्या संस्था चालकांच्या सौभाग्यवती तिथे आल्यात. जेव्हा विद्यार्थ्यांना मिटकरी साहेबांनी विचारलं ताई कधी आल्यात, तर असं सांगितलं की ताई कधीच आल्या नाही, आता आजच पहिल्यांदा आल्या आणि त्यांची नियुक्ती होऊन गेली चार पाच वर्ष झालेली होती. असेही बरेच उदाहरणं आहेत. मला असं वाटतं की दुर्दैवाने Solapur इतकं सुंदर शहर आहे, नावाजलेलं शहर आहे, या जिल्ह्याला मला वाटतं परमेश्वराचा देवाचा वारसा आहे आणि याच्यामध्ये पांडुरंगाचा वारसा आहे. हा सर्वच पांडुरंग आहेत, आपले स्वामी समर्थ आहेत, सिद्धेश्वर आहेत, सर्वच म्हणजे खूप मोठा वारसा आहे. मला वाटतं आमच्या नाशिक इतकाच मोठा वारसा ह्या जिल्ह्याला लाभलेला आहे आणि ह्या जिल्ह्यामध्ये इतकं मोठं पाप हे संस्थाचालक करतायत, परंतु आमची समिती नक्कीच यांना धडा शिकवेल आणि तशी जर वेळ आली तर ह्या सर्व संस्थाचालकांवर, संस्थांवर आम्ही प्रशासक नेमू, ते अधिकार आम्हाला आहेत, हे आपल्या माध्यमातून आम्ही त्यांना सूचना करतो. हा पहिलाच दौरा आहे. आम्हाला असं वाटलं की मोठा जिल्हा आहे, चांगल्या संस्था असतील, खूप संस्था, असं नाही आहे काही, जिल्हा मोठा आहे, आश्रमशाळा पश्चिम Maharashtra मध्ये थोडंसं आवा जावं वाटलं आणि प्रत्येक बऱ्याच जणांच्या सूचना होत्या की आपण इथे यावा म्हणून, म्हणून आम्ही इथे पहिल्यांदा.
आपण स्पष्टपणे बोलला आणि ही वस्तुस्थिती सांगितली, ही काय आजची नाही आहे. अनेक दौरे समिती करतात, अधिकाऱ्यांना सगळं माहीत आहे. हे सगळं माहीत असताना आपण धाडसानं बोललात, वस्तुस्थिती सांगितली, खरं आहे, पण ह्याच्यावर नक्की कारवाई तीन महिन्यानंतर होणार का?
कारवाई करणं याला प्रोसेस आहेत. अधिकारी येऊन फक्त दीडच महिना झाला आहे, अधिकाऱ्यांना जास्त अजून अनुभव नाही आहेत. अधिकारी आत्ताच ते फॉरेस्ट खात्याकडनं इकडं वर्ग झालेत त्यांना. आणि विषय असा आहे की आज ताबडतोब बदल होऊ शकत नाही, कारण बिल्डिंग बांधायची असते, वॉशरूम बांधायचं असतं, शाळेमध्ये सुधारणा करायची असते, त्याच्यामुळे त्याला थोडीफार आपल्याला आज ताबडतोब बदल घडवण्यामध्ये ती बदली नाही करायची, तर त्याच्यामध्ये सुधार करायचा आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं साहेब, मला थोडंसं त्याच्यामध्ये सुधार करायचा आहे, त्याच्यामुळे आम्ही त्यांना तीन महिन्याची मुदत देतोय. ह्या संबंधित ह्या आश्रमशाळेच्या निगडीत जितकेही अधिकारी येतात त्यांची सर्वांची साक्ष आम्ही मंत्रालयात लावतोय आणि वेळ पडली तर आम्ही यांना सस्पेंडसुद्धा करतोय. साहेब, मी आपल्याला शब्द देतो, आम्ही सर्व तरुण आमदार आहोत आणि आम्ही आम्हाला जर असं काही करायचं असतं तर आम्ही कारवाई केल्या नसत्या. आम्ही आपल्याला शब्द देतो की संबंधित प्रथमतः आपला जो जोर आहे तो अधिकाऱ्यांवर आहे. ह्या संबंधित ह्या भ्रष्टाचारामुळे, याला भ्रष्टाचार म्हटलं तरी चालेल किंवा याला अनुदान लाटलं म्हटलं तरी चालेल, त्याला ह्या अनुदान लाटण्याच्या पापामध्ये असलेले सर्व अधिकारी आम्ही आजच सांगतो की आम्ही यांची सर्वांची साक्ष घेतोय आणि जर गरज पडली तर आम्ही यांना सस्पेंडसुद्धा करतोय, हा आपल्याला शब्द देतो. आणि आपल्याला हेही प्रॉमिस करतो आम्ही सर्व समितीच्या वतीने की आम्ही आपल्याला ह्या आश्रमशाळेमध्ये आणि अधिकाऱ्यांमध्ये मिनिमम तीन ते मॅक्झिमम सहा महिन्यामध्ये बदल दिसेल, हेही आपल्याला शब्द देतो. मंत्री असो, आमदार असो, खासदार असो, माजी आमदार असो, माजी खासदार असो, पक्षाचा असो, आदरणीय मुख्यमंत्री महोदय, आदरणीय अजितदादा आणि आदरणीय एकनाथ शिंदे साहेब ह्या तिघांनी आम्हाला सूचना केलेल्या आहेत. कोणी असो जो विद्यार्थ्यांचं भविष्य खराब करणार असेल त्यांना, त्या पापात जे सहभागी असेल त्यांना ही कमिटी सोडणार नाही, हे आपल्या माध्यमातून आम्ही त्यांना सूचना करतो आणि आपल्याला आश्वासित करतो. नोकरी भरतीमध्ये पाच टक्के प्रवर्ग जी भरती झाली का याच्यावर आपण प्रश्न केला आदरणीय पत्रकार महोदयांनी. मी आपल्याला नम्रपणे सांगतो की जुनी जी भरती आहे महानगरपालिकेमध्ये एकशे अठरा पदं बाकी आहेत भरण्याचे. आम्ही त्यांना सूचना केल्या आहेत बाकी मागचे पदं बाकी आहेत, हे मंजुरीचे जे पदं बाकी आहेत आता हे आदरणीय आयुक्त साहेब आणि जिल्ह्यातल्या ज्या पाच नगर परिषद आहेत आणि बारा नगरपालिका आहेत यांनी शासनाच्या प्रवर्गाच्या पाच टक्क्याच्या परवानग्या घेतलेल्या आहेत. आता त्यांनी एक कंपनीला जी शासनाची मान्यता कंपनी तिला भरती दिलेली आहे आणि मला असं वाटतं की आता त्यांना आम्ही सूचना केल्या आहेत की आपण लवकर भरती करा. मी आपल्याला आश्वासित करतो की ताबडतोब आमच्या कमिटीच्या माध्यमातून ह्या भरत्या ह्या महिना दोन महिन्यामध्ये ज्या बाकी आहेत त्या भरत्या होतील. की याच्यामध्ये फक्त आश्रमशाळा नाही आहेत, तर याच्यामध्ये तांडावस्ती पण येतं, तांडावस्ती सुधार येतं. तर तांडावस्ती सुधारमध्ये सुद्धा आम्हाला हवा तसा काही विकास झालेला नाही आहे. तांडावस्ती सुधारमध्ये जो निधी योग्य प्रकारे वापरला गेला पाहिजे तो सुद्धा वापरला गेलेला नाही आहे. आणि तांडावस्तीमध्ये बऱ्याच प्रमाणामध्ये रस्त्यावर पैसे खर्च केलेले आहेत. आम्ही इथून पुढे सर्व जी कमिटी, खास करून आमचे Solapur चे आमदार आहेत त्यांची पण सूचना आहे की तांडावस्तीमध्ये इथून पुढे तेथील बंजारा समाजाची जी मुलं आहेत ते चांगले खेळाडू आहेत, उत्तम शिक्षण घेतात, एक चांगलं वाचनालय आणि एक चांगली व्यायामशाळा कंपल्सरी त्या येत्या पुढच्या निधीमधून त्यांनी द्यावा अशी आम्ही त्यांना सूचना केलेली आहे आणि त्या सूचना त्याचं पालन ते करतील असं वाटतं. परंतु तांडावस्तीचा निधीसुद्धा योग्य प्रकारे खर्च केला गेलेला नाही असं प्रामुख्याने जाणवतं. कुठल्याही आश्रमशाळेचा सत्कार स्वीकारायचा नाही, चहा प्यायचा नाही, पाणी प्यायचं नाही, रांगोळी प्रकार, welcome प्रकार, गाणे प्रकार हे काहीही नाही.
पाणी देखील पिलं नाही आम्ही.
विमुक्त जाती व भटक्या जमाती कल्याण समितीचा दौरा आमच्या समितीचे अध्यक्ष सन्माननीय विधानसभा सदस्य सुहास कांदे साहेबांच्या नेतृत्वात होता. या समितीमध्ये एकूण पंधरा सदस्य आहेत आणि पंधरा सदस्यांपैकी आम्ही एक, दोन, तीन, चार, पाच आणि स्वतः चेअरमन साहेबांचे सहा सदस्य काही प्रकृती कारणास्तव आले नाहीत, काही विदेश दौऱ्यावर आहेत आणि काही पावसामुळं तिथं ढगफुटी सदृश्य परिस्थिती असल्यामुळे त्यांचं येणं जमलं नाही आणि मुंबईत जे आहेत त्यांचं पण मुंबईच्या पावसामुळे येणं जमलं नाही. या तीन दिवसामध्ये आजचा हा शेवटचा दिवस आहे. आम्ही पहिल्या दिवशीच जिल्हाधिकारी महोदयांना सांगितलं होतं की आम्ही पहिल्यांदा ग्राउंड व्हिजिट करू, नेमकं काय कुठं शिजतंय, काय काय आहे हे एकदा लक्षात आल्यानंतर मग आम्ही जिल्हा नियोजन समितीपुढं हे सगळं बोलू. त्याच्या अगोदर त्यांनी प्रोसिडिंग आम्हाला दिलं, म्हणजे जिल्हाधिकारी कार्यालयातून जे काही प्रोसिडिंग आलं, या कमिटीचं असं असतं की विधिमंडळाचं अधिवेशन संपल्यानंतर सन्माननीय अध्यक्ष हे कमिटी प्रमुख म्हणून त्या जिल्ह्याला, समजा आम्हाला Solapur जिल्ह्याचा दौरा काढायचा आहे तर कलेक्टरला, तिथल्या स्थानिक कलेक्टर आणि जिल्हा प्रशासनाला पत्र देतात की ही हे आमचे प्रश्न आणि या प्रश्नाची उत्तरं काय, त्यामध्ये बिंदू नामावली, पदभरती, सरळ सेवा भरती, संवर्ग भरती. आता हा व्ही जे एन टीचा महत्त्वाचा प्रश्न आहे, म्हणजे भटक्या विमुक्त जातीचा. तर सरळ सेवा भरतीमध्ये त्यांना कितपत स्थान दिलं गेलं, ह्या सगळ्या गोष्टीचा आढावा पहिल्या दिवशी आम्हाला दिला गेला. पण मी तुम्हाला विश्वासानं सांगतो की Solapur जिल्हा प्रशासनाच्या वतीनं आम्हाला सादर केल्या गेलेल्या प्रोसिडिंगमध्ये अत्यंत असमाधानकारक उत्तर आहेत, अत्यंत दिशाभूल करणारी उत्तर आहेत. ती मीटिंग आता वर होणार आहे, ती मीटिंग अद्याप बाकी आहे, कारण तुम्हाला वेळ होणार होता म्हणून आम्ही पहिल्यांदा इथं आलो. आणि त्या दिशाभूल करणाऱ्या माहितीच्या संदर्भात आम्ही स्वतः अध्यक्षांच्या ते लक्षात आणून दिलं आणि ते आम्ही बोलणार आहोत. आता सत्त्याण्णव आश्रमशाळेपैकी आम्ही काही आश्रमशाळेला भेटी दिल्या, त्यामध्ये असं जाणवलं की काही मोठ्या लोकांच्या शाळा होत्या का, तर होत्या. आणि मोठ्या लोकांच्या शाळा असताना सुद्धा तुमच्या शाळा मोठ्या, तुमच्या खाजगी शाळा मोठ्या, तुम्ही लाखो रुपये डोनेशन घेऊन ज्या प्रायव्हेट शाळा चालवता त्या लॅविश आणि मात्र सरकारी अनुदान लाटल्या जाणाऱ्या शाळेची परिस्थिती म्हणजे अक्षरशः जिथं आम्ही जिवाजीराव शिक्षण प्रसारक मंडळ कोन्हाळी तालुका अक्कलकोट म्हणजे अक्षरशः आमच्या सर्वांच्या डोळ्यात पाणी आलं अशी परिस्थिती. ना तिथल्या विद्यार्थ्यांना कुठं शूज होता, ना तिथला व्यवस्थित आहार होता, ना त्यांना शाळेचं इन्फ्रास्ट्रक्चर जे पाहिजे म्हणजे पंखे असतील, लाईट असतील, हे पण काही व्यवस्थित नव्हतं. मुलांची शैक्षणिक प्रगती नव्हती. म्हणजे आमच्या जिल्ह्यातल्या दुसरीतला मुलगा छत्तीस अंकी संख्या वाचतो इंग्रजी आणि मराठीमध्ये. मी स्वतः माननीय शिक्षण मंत्री दादाजी भुसे साहेबांना चौदा ऑगस्टला ती शाळा दाखवली. पटसंख्या वीस असलेली शाळा पण छत्तीस अंकी अंक वाचतात. आणि इथं दहावी आणि आठवीतल्या विद्यार्थ्यांना दोन अंकी अंकाचा गुणाकार येत नाही, भागाकार येत नाही. इथल्या शिक्षकांना संविधानाची उद्देशिका माहीत नाही, Maharashtra चं राज्यगीत कोणी तयार केलं हे माहीत नाही, असे अनेक प्रश्न. आणि बारावीच्या मुला मुलां मुलींना आता I D card पण नव्हते या आश्रमशाळेमध्ये. आणि समिती येणार, कमिटी येणार, तर थातूर मातूर काहीतरी रंगरंगोटी केलेली होती. अक्षरशः तिथं म्हणजे पॅराशूटच्या बॉटल किंवा साबण वळ्या वगैरे ह्या पण असं वाटत होतं की सकाळीच आम्ही येतोय आणि त्या मुली त्या ठिकाणी ते सादर केल्या गेल्या होत्या. काल आम्ही कैलासवासी महादेव काशीराया काशीराम पाटील नाही का, काशीराम पाटील प्राथमिक आश्रमशाळा सापडे परवालाच, याच्यामध्ये सुद्धा तीच परिस्थिती. वर्गावर शिक्षक नव्हते, ग्राउंड नव्हतं खेळायला विद्यार्थ्यांना, बिल्डिंग बांधलेली नव्हती, सातवीच्या विद्यार्थ्यांना गुणाकार आला नाही, ड्रेस त्यांना मिळालेला नव्हता, पंधरा ऑगस्टपर्यंत त्यांना ड्रेस नव्हते, त्यांना आरो पण नव्हतं पिण्याला पाण्याला, तेल पावडर म्हणजे या सगळ्या गोष्टी.
अक्कलकोटला आपली राहिली ना पावसामुळं, पावसामुळं अक्कलकोटला राहिली ना रात्री ते आश्रम त्यांनी आश्रम
तांडा वस्तीची जी कामं झाली जे
ही आश्रमशाळा आहे का?
पावसामुळे अक्कलकोटला रात्री राहिली ना त्या आश्रमामध्ये, तरी अक्कलकोटला आला नाहीत, पण आमच्या आश्रमाला कॉलेज
प्रामुख्यानं व्हायला पाहिजे दोन हजार तेवीस चोवीस चोवीस पंचवीस ते काम, त्या जिल्ह्यातले टेंडर प्रोसेस, त्यांचे फोटोज
वा,
कॅम्पस
आणि ती कामं सुद्धा निकृष्ट दर्जाची आहे, ती तपासल्या.
परत त्यांनी सगळं खेळाचं
काल आप आपल्याकडून वेळ नव्हता, आपल्याकडून तपासली गेली नाही.
खेळ
घरकुलाच्या लाभार्थीची आम्ही तपासणी केली. त्यानंतर आम्ही आता जे साहेबांनी सांगितलं
नागरहळ्ळी.
क्या बात, असे पण लोक आहेत.
प्राथमिक व माध्यमिक प्रशाला बालाजीनगर याचा इतका मोठा घोर आहे या प्रशालेमध्ये की काल आम्ही त्या विद्यार्थ्यांना, म्हणजे ते कुठे आहे रे चिठ्ठी छोटी, याच्यामध्ये तर पवार म्हणून जे आहेत मारुती गणपती पवार कांदेसाहेब हे मुख्याध्यापक होते त्या शाळेचे. इतकी वाईट परिस्थिती आहे की चाळीस हजार रुपये पगार घेणाऱ्या सहा ते चार ते पाच महिला आहेत, त्यामुळे त्यांची नावं पण लिहिली, हा स्वयंपाकी आहे. जिथं शालेय पोषण आहार आहे, मी स्वतः तो व्हिडिओ ट्विट केलाय ट्विटरवर, तिथं अक्षरशः पाली झुरळं आणि तिथं त्या तांदूळाला लागलेली कीड अशा प्रकारचं निकृष्ट दर्जाचं त्या ठिकाणी हे होतं. आता मी तुम्हाला जो फोटो दाखवला तर दोन मुली त्यांच्या डोक्यावर अक्षरशः चपात्याचं भारं घेऊन शिक्षक लोक आहे बघा, हा हा फोटो जरा नीट बघा, रडतायत मुली आणि शिक्षक त्यांना त्यांच्या हाच मारुती गणपती पवार यांच्याच घरातले तीन ते चार सदस्य त्या शाळेवर आहेत. एक नवीन शिक्षिका दिसल्या, त्या म्हणाल्या आम्ही आठवी नववीच्या विद्यार्थ्यांना शिकवतो आणि आठवी नववीच्या विद्यार्थ्यांना आम्ही वरून खाली बोलावलं, त्यांनी सांगितलं की आम्ही त्या शिक्षिकाच कधी पाहिल्या नाहीत. तीन महिने मग सांगतायत की ते तासिका तत्वावर आणल्या, मग त्यांना परमनंट केलं जाईल, अशी उत्तरं उडवाउडवीची दिल्या गेली. आश्रमशाळा बालाजीनगरमध्ये बोगस पद्धतीने नोकर भरती झालेली आहे. शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि बेकायदेशीर बोगस भरती प्रक्रिया यामध्ये व्हीजेएनटीचा जो प्रमुख घटक आहे, जो या प्रवाहात आला पाहिजे असा आमच्या समितीचा उद्देश आहे, त्यावर सुद्धा मोठ्या प्रमाणात अन्याय झालेला दिसलाय, त्या विद्यार्थ्यांवर अन्याय झालेला दिसलाय. शालेय पोषण आहाराची परिस्थिती असेल किंवा संस्थेचा एकंदरीत भोंगळ कारभार असेल, ही परिस्थिती आम्ही आम्ही काल दोन ठिकाणी व्हिजिट केली, परवा आम्ही सर्वांनी मिळून तीन ठिकाणी व्हिजिट केली, चार ते पाचच ठिकाणी व्हिजिट झाली. आता तुमचा प्रश्न मगाचा रास्त होता की तुम्ही त्यांना आता सस्पेंड का करत नाही, त्यांना तीन महिन्याचा टाइम बॉन्ड का देता? त्यांची शिक्षकांची शिक्षा, बऱ्याच शिक्षकांची अशी विनंती होती की शा विद्यार्थ्यांचं शालेय वर्ष वाया जाऊ नये, त्याच्यामुळे आमची तीन महिने आम्हाला दुरुस्त व्हायला सुधार आम्हाला सुधारणा करायला तुम्ही आम्हाला एक चान्स द्या. शेवटी अंतिम निर्णय आम्ही सगळे मिळूनच घेऊ, त्यांना काय करायचं, निलंबित करायचं तर निलंबित केल्यानंतर शाळा जर निलंबित झाली तर त्या विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होऊ नये, हा पण प्रश्न डोळ्यासमोर आहे. दुसरं महत्त्वाचं की सत्त्याण्णव आश्रमशाळा तुमच्या जिल्ह्यामध्ये आहेत. या जिल्ह्याच्या संदर्भात व्हीजेएनटीच्या बाबतीत प्रामुख्याने तक्रारी अध्यक्षांना प्राप्त झाल्यानंतर हा दौरा काढला गेला. याहीपेक्षा भयंकर प्रकार माझ्या अकोला जिल्ह्यात आहे, म्हणून मी आता एक पत्र दिले साहेबांना की पुढचा दौरा तुम्ही आमच्या विदर्भाच्या पश्चिम भागामध्ये घ्या, त्यात अमरावती, वाशिम, अकोला, बुलढाणा आणि यवतमाळ, आम्ही तिन्ही आमदार त्याच भागातले आहोत. आणि एकंदरीत वातावरण काही चांगलं नाही आहे. आदिवासी विद्यार्थी असतील, मागासवर्गीय विद्यार्थी असतील, हे जसं साहेबांनी सांगितलं हे देशाचं भविष्य आहे, पण त्यांना नवव्या वर्गातल्या विद्यार्थ्यांना जर संविधान कोणी लिहिलं हे माहीत नसेल, संविधानाची उद्देशिका किंवा संविधान स्वीकृत कधी झालं हे जर शिक्षकांना माहीत नसेल आणि त्यावर जर अधिकाऱ्याचं लक्ष नसेल तर अधिकारी सुद्धा तितकेच दोषी आहेत. जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांपासून जिल्ह्याच्या सर्वांची ही जबाबदारी बनते. ही फक्त कमिटीची जबाबदारी नाही. कमिट्या येतात, थातुरमातुर कारवाई करतात आणि मग पुढं काही होत नाही, ही पण वस्तुस्थिती नाकारता येत नाही. पण आमची कमिटी आम्हाला ती प्रूव्ह करून दाखवायची आहे की आमच्या कमिटीने पारदर्शक पद्धतीने या सगळ्या गोष्टीच्या तपासण्या केल्या. ज्याची कोणी कोणी किती मोठा माईचा लाल असो, किती मोठा संस्था चालक असो, किती गबर असो, किती पैशावाला असो, जर तो पाप करत असेल, तुम्ही म्हटला तो शब्द फार महत्वाचा आहे, शिक्षणाच्या नावावर विद्यार्थ्यांच्या म्हणजे काय म्हणता येईल त्याला, हा, किंवा आपल्या भाषेमध्ये आपण म्हणतो की जे काय असेल, म्हणजे मैतावरच्या टाळू, लोणीवरचा टाळू खाण्याचा जो प्रकार आहे, अशा प्रकारे जर विचित्र वागणूक होत असेल, त्यावर जर अधिकाऱ्यांचं लक्ष नसेल तर आमची समिती कोणालाही माफ करणार नाही.
टाळूवरचं लोरी.
समितीच्या सर्व सदस्यांनी हे गांभीर्याने घेतलेलं आहे. आम्हाला तर खरं कलेक्टर साहेबांच्या दालनातल्या बैठकीनंतरच तुमच्याशी बोलायचं होतं, कारण अधिकारी काय उडवाउडवीची उत्तर देतात, कशा प्रकारे त्यांनी उत्तर तयार करून आणलेली आहेत, कशा प्रकारे, म्हणजे एक उत्तर तर इतकं हास्यास्पद आहे, म्हणजे आता विषय निघाला म्हणून सांगतो की पदभरती वाहन चालक आणि एक एक वाहन चालक व्हीजेएनटीचा आणि पद म्हणजे ते रिक्त पद एक, आणि त्याचं कारण काय की उमेदवार नसल्यामुळे. म्हणजे हे किती हास्यास्पद असू शकतं की उमेदवार एका वाहन चालकाकरता, आता वाहन चालक तर आपल्याला माहित आहे एका घरात प्रत्येक घरात एक वाहन चालक आहे, अशा एक सॅम्पल सांगितलं, मी जर प्रोसिडिंग काढली तर तुम्हाला अक्षरशः हसायला येईल. अशा प्रकारे Solapur च्या जिल्हा प्रशासनाने उत्तरं दिलेली आहेत. हे फार वाईट वाटतं की ज्या देवी देवतांचा किंवा महामानवांचा जिल्हा म्हणून Solapur जिल्ह्याची एक वेगळी ओळख आहे, त्या जिल्ह्यामध्ये काही भ्रष्ट अधिकारी, काही भ्रष्ट अधिकारी, अशा भ्रष्ट शिक्षक ह्या संस्था आणि आमच्या भटक्या विमुक्त जाती बांधवांचं या संविधानाने अधिकार दिलेल्या घटकाचं शोषण करत असतील आर्थिक, तर हे सर्वात मोठं पाप आहे. समिती यांना सोडणार नाही. आम्हाला पण अनेक लोकांनी सांगितलं की साहेबांची संस्था आहे, कारवाई करू नका. अध्यक्ष म्हणाले पहिले साहेबावर कारवाई करा. काही साहेब बिहेब आहे काय, आम्हाला आम्हाला काय घेणं देणं, आम्हाला काय साहेबाच्या घरी खायला जायचं आहे, पण त्यांनी जे गोरगरिबाचं खाल्लंय त्याचा जबाब तर त्याला द्यावा लागेल. त्याच्यामुळे समिती समितीचं काम नक्की पारदर्शकपणे करणार. आणि आज हे झाल्यानंतर आम्ही जिल्हा तुमचा हे जे आहे Solapur जिल्हा प्रशासन यांनी जी काही असमाधानकारक आणि उडवाउडवीची उत्तरं आम्हाला दिलेली आहेत त्याबद्दल आम्ही स्वतः कलेक्टर साहेबांना याबाबत जाब विचारू.
माध्यमिक आणि उच्च माध्यमिक प्रशाळा आश्रमशाळा बालाजीनगर, तालुका मंगळवेढा या ठिकाणी भेट दिली. त्या ठिकाणची भौतिक सुविधा अतिशय म्हणजे निकृष्ट वाटल्या. त्याच्यामध्ये शालेय पोषण आहारच्या कोठी ज्या आहेत तिथं अस्वच्छता असेल, विद्यार्थ्यांच्या मुक्कामाची व्यवस्था असेल, शौचालयाची दुरावस्था असेल किंवा कुलूपबंद वॉशरूम्स असतील, या गोष्टी आम्हाला प्रामुख्यानं जाणवल्या. आणि शालेय पोषण आहाराचं प्रमाण आणि विद्यार्थ्यांचं प्रमाण जे आहे, जे पस्तीस चाळीस किलो शिजवणं अपेक्षित होतं, तिथं आचार्यांनी सांगितलं आणि आम्ही पाहिलं की वीस किलो तांदूळ शिजवलेला होता आणि राहिलेला तो काय, हा आम्ही तिथं प्रश्न उपस्थित केलेला होता. विद्यार्थ्यांची गुणवत्ता सगळ्यात मोठा इश्यू आश्रमशाळांमधून आहे. सातवीच्या वर्गाला सात इंग्रजी वाक्य सांगता आलेलं नाही. कालच्या बातम्या पाहिल्या, संविधानाची निर्मिती किंवा संविधान ज्या दिवशी अर्पित केलं तो दिवस शिक्षकांना सांगता आला नाही, विद्यार्थ्यांना तर दूरच आहे. ह्या सगळ्या गोष्टीमध्ये आम्ही तिथले मुख्याध्यापक निलंबित करण्याचा प्रस्ताव दिलेला आहे आणि त्या संस्थेवर देखील प्रशासक नेमण्याची कारवाई केलेली आहे. चार शिक्षक ज्या आमच्या समोर होते इंग्रजी आणि विज्ञानचे, त्यांच्या वेतनवाढी थांबवण्याचे आदेश आपण दिलेले आहेत. हे ह्या कारवाया ज्या आहेत ह्या प्रातिनिधिक स्वरूपात न होता पुढच्या अध्यक्ष साहेबांनी सांगितल्यासारखं जेव्हा पुढील समिती यावेळेस येईल त्यावेळेस देखील व्यापक स्वरूपामध्ये सुधारणा नाही दिसल्या तर ह्या कारवाया चालूच राहतील. शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी संख्या आहे पंधराशे तेरा. सरासरी जर लाखभर पगार त्यांचा धरला तर पंधरा कोटी तेरा लाख रुपये दरमहा खर्च होतो. आणि विद्यार्थ्यांची संख्या आहे बावीस हजार एकशे नव्वद, त्यापैकी दहा हजार पाचशे सदुसष्ट हे निवासी विद्यार्थी. दरमहा बावीसशे रुपये त्यांच्यावर खर्च होतो, म्हणजे तो आकडा जातो दोन कोटी बत्तीस लाख सत्तेचाळीस हजार. त्याच्यामध्ये निवासी आहेत दहा हजार पाचशे सदुसष्ट आणि अनिवासी विद्यार्थ्यांवर देखील शालेय पोषण आहार, गणवेश योजना या सगळ्या बाबीवर खर्च होतो. या शाळांना याच्या व्यतिरिक्त आठ टक्के बारा टक्के साधील खर्च मिळतो. आणि आता इथं नुसत्याच या आश्रमशाळा हा घटक नाही, तर याच्यामध्ये पर्यवेक्षीय शिक्षण विभागाची जी यंत्रणा आहे त्याच्यावर खूप मोठा ब्लेम येतो साहेब. कारण शाळा आहेत म्हणजे शिक्षण पाहिजे, नुसत्याच शाळा आहेत पण शिक्षणाचा अभाव नव्याण्णव टक्के तिथे दिसतो. एखाद्या विद्यार्थ्याला पाच नाम उदाहरणार्थ सांगता येत नसतील सातवीच्या, बरं का, मी खालच्या नाही विचारत. वारंवार मीडियाचं आमच्या Marathi शाळांवर, अनुदानित शाळांवर, जिल्हा परिषदांच्या शाळांवर ब्लेम आलेलं मी पाहतो. पण इथं जिथं बावीस बावीस हजार विद्यार्थी अशा पद्धतीचे असते तर आपण नेमकं करतोय काय? आमची प्रशासकीय यंत्रणा झोपली आहे असं म्हणता येईल. याच्यामध्ये पर्यवेक्षण यंत्रणेमध्ये समाज कल्याण अधिकाऱ्याचं काम त्यांच्या फॅसिलिटीज आणि बाकीच्या गोष्टी बघायचं आहे. वित्त विभागाचं काम आपण दिलेलं वित्त व्यवस्थित खर्च होतोय का नाही हे बघायचं आहे. ह्या सगळ्या यंत्रणा ज्या आहेत त्या अंडर कलेक्टर आहेत. सन्माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी देखील या आम्ही यायच्या अगोदर काही शाळा तपासल्या पाहिजे होत्या. आज कमिटी येत आहे, आपणही काही बॅकअप घेता येते का, काही कारवाया करता येतात का, हे पाहिलं पाहिजे होतं. परंतु ते असं काही झाल्याचं इथं दिसत नाही. समितीचे आमचे अध्यक्ष अतिशय स्पष्टपणे सांगितलेले आहेत, संस्था कोणाची महत्वाचं नाही, तर तिथं मिळालेलं अनुदान योग्य पद्धतीनं वापरलं जातंय, तिथं विद्यार्थ्यांना चांगल्या पद्धतीचं शिक्षण आणि सुविधा मिळत आहेत, ह्याच गोष्टी पाहिल्या पाहिजेत आणि त्याचकरिता आमची ही समिती काम करते.
बरेच अधिकाऱ्यांची जात पडताळणी झालेली नाही असं दिसून आलेलं आहे. आम्ही त्यांना सूचना केल्यात की आता तुम्ही परत त्यांना एक महिन्याची मुदत द्या, त्याचा फॉलोअप घ्या. नाही आलं तर याचा अर्थ जात पडताळणी नाही आली म्हणजे याचा अर्थ ते सर्टिफिकेट योग्य नाही आहे, अयोग्य आहे असं, आणि मग आपण त्यांना त्या पदावरून पदमुक्त करा. आम्ही समितीने, V J N T समितीने बऱ्याच ठिकाणी व्हिजिट केल्यात. त्या व्हिजिटमध्ये प्रामुख्याने आश्रमशाळेच्या बऱ्याच प्रमाणामध्ये अनियमितता आढळली.
जिवाजीराव कोहाडी जिवाजीराव
त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांचं शिक्षण असेल, गुणवत्ता असेल, पौष्टिक आहार असेल, ड्रेस असेल, शूज असेल, हॉस्टेल्स असेल, राहण्याची झोपण्याची व्यवस्था असेल, वॉशरूम असेल, टॉयलेट असेल, बाथरूम असेल, ग्राउंड असेल, ह्या सगळ्यांच्याच अनियमितता आढळली. मला असं वाटतं की काही बोटावर मोजण्या इतक्या, आदरणीय आमदार साहेबांनी सांगितलं त्याप्रमाणे काही संस्था खूप छान आहेत, खूप उत्तम प्रतीच्या आहेत. काय नाव साहेब त्याचं? नागनहाळी म्हणून एक संस्था आहे, खूप सुंदर त्याचे फोटो देतो. मला वाटतं त्यांचा जर सगळ्यांनी जर फॉलोअप घेतला तर बरं राहील असं मला वाटतं. परंतु आम्ही ज्याची ज्याची अनियमितता वाढली आढळली त्याच्यामध्ये आम्ही एक मुख्याध्यापकांना सस्पेंड केलं, एक शाळेचा वेतनवाढ रोखल्या, त्याच्यानंतर एक शाळेचा आम्ही प्रस्ताव पाठवला आहे की ताबडतोब ह्या शाळेवर प्रशासक नेमा.
वेतनवाढ आणि वेतनवाढ रोखली.
आणि खास करून न कळत बऱ्याच लोकांच्या, पत्रकार बांधवांच्या, काही नागरिकांच्या तक्रारी आल्या आहेत का बऱ्या प्रमाणामध्ये सत्तर ऐंशी नव्वद टक्के संस्था अशाच चालतात ज्या अनियमित आहे. तशी वेळ पडली तर आम्ही त्यांना तीन महिन्याची मुदत दिलेली आहे. तशी वेळ जर पडली तर आम्ही ह्या सर्व संस्थांवर प्रशासक नेमू. आणि ज्या अधिकाऱ्यांनी आत्तापर्यंत यांना मदत केली ह्या पापाला, त्यामध्ये आम्ही त्यांची सुनवाई मंत्रालयात लावू की आम्ही सर्वांना लेखी आदेश दिलेले आहेत. त्याच्यानंतर ज्यांना सस्पेंड केलं त्यांचे सुद्धा लेखीच आदेश दिलेले आहेत. त्याच्यानंतर आम्ही परत खास करून परत आम्ही इथे दौरा करणार आहोत आणि ह्या दौऱ्यामध्ये हे योग्य नसेल तर आपल्याला नक्कीच ह्या Maharashtra ला हा Solapur जिल्हा आश्रमशाळेसाठी किंवा ह्या कमिटीसाठी एक उत्तम उदाहरण असेल. मिटकरी साहेब असेल, स्वामी साहेब असेल, यावलकर साहेब असेल, आमचे स्थानिक आमदार असेल, आम्ही असं ठरवलंय जितके मोठा नेता तितकी मोठी कारवाई, की याच्यावर आम्ही आमचे जे जनरल सॉलिसिटर आहेत, सरकारी वकील आणि जे आमचे कायदेतज्ञ आहेत त्यांच्याकडे आम्ही उद्या पत्र देतोय. जर फौजदारी ॲक्टमध्ये हे कुठे बसत असेल आणि त्यांनी जर ते आम आम्हाला सांगितलं की यांच्यावर गुन्हा दाखल होऊ शकतो, तर नक्कीच ह्या Solapur मध्ये एक त्याचं उत्तम उदाहरण राहील की त्यांच्यावर गुन्हा दाखल होईल.
Sonal Panchal Style Mantra Salon and Academy. The best salon training will lead you to the best career. Skin makeup and prosthetic Cidasco holder trainer. Learn from expert trainers. Professional basic course, professional advanced course, hair trichology, hair chemical treatments, advanced haircuts, styles, makeup artistry, personal makeup, certificate and diploma courses, hundred percent practical and theoretical training. Style Mantra Salon and Academy, one zero one Benua Vista, Sat Rasta Station Road, Solapur. Contact seven double four seven double eight eight two double two and six three double nine double eight eight two double two.